कंत्राटी कर्मचारी दिलेले आहेत त्यांना आम्हाला सोबत आमच्या हाताला बळ देण्याचं काम निश्चितपणे आपण केलं पाहिजे, अशा प्रकारचा आमचा आग्रह आहे. त्यामुळे ज्या ज्या फाईलवर मग आमचा बांद्रा भाभा असेल, कुर्ला भाभा असेल, इतर पेरिफेरल हॉस्पिटल असतील, ज्या पेरिफेरल हॉस्पिटलमधून, ज्या उपनगरीय रुग्णालयामधून ज्या कंत्राटी कर्मचाऱ्यांच्या फाईल गेलेल्या आहेत आणि ज्याच्यावर अतिरिक्त आयुक्त सही करत नाही त्या फाईलचं एकत्रीकरण करून आम्ही डॉक्टर बिपिन शर्मा जे अतिरिक्त आयुक्त पश्चिम उपनगर आहेत त्यांना सुद्धा लवकरात लवकर भेटून जे काय आपल्याला कर्मचाऱ्यांचं बळ उपलब्ध करून द्यायचंय ते निश्चितपणे केलं जाईल असा म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेनेच्या वतीने विश्वास देतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
आपल्या युनियनचे.
नाव सांगा, तुमचं संघटनाचे नाव सांगा, काय तुमची मागणी?
मी डॉक्टर संजय बापेरकर, उपाध्यक्ष, म्युनिसिपल कर्मचारी कामगार सेना. आज पालिकेच्या भाभा रुग्णालयामध्ये कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं. त्याचं कारण असं होतं की महापालिकेच्या पेरिफेरल हॉस्पिटल असेल, प्रमुख रुग्णालय असतील, तर या रुग्णालयामध्ये कर्मचाऱ्यांची असंख्य पदं रिक्त आहेत आणि रिक्त पदांच्या सापेक्ष जे कंत्राटी कर्मचारी घेतले होते त्या कंत्राटी कर्मचाऱ्यांचं कॉन्ट्रॅक्ट आहे ते नूतनीकरण करण्यामध्ये अतिरिक्त आयुक्त डॉक्टर बिपिन शर्मा यांनी कुचराई केलेली आहे. कारण 16 पेरिफेरल हॉस्पिटलच्या फाईल्स ज्यावेळेला अतिरिक्त आयुक्त बिपिन शर्मा यांच्या दालनात गेल्या त्यावेळेला त्यांना सांगण्यात आलं की ह्या कंत्राटी नूतनीकरणाच्या फाईलवर मी सही करणार नाही, आयुक्त महोदयांची सही याच्यावर तुम्ही घ्या. परंतु रुग्णालयाचे जे प्रमुख आहेत, वैद्यकीय अधीक्षक असतील, वैद्यकीय अधिकारी असतील, ते डायरेक्टली आयुक्तांकडे जाऊ शकत नाही, कारण पेरिफेरल हॉस्पिटल, प्रमुख रुग्णालय ही अतिरिक्त आयुक्त पश्चिम उपनगरे यांच्या अखत्यारीत येतात. अतिरिक्त आयुक्त पश्चिम उपनगरे डॉक्टर बिपिन शर्मा यांच्या अखत्यारीत असलेली रुग्णालय ही सुसज्ज ठेवण्याचं काम त्यांचं आहे. आयुक्तांची त्यांनी मंजुरी घ्यावी आणि रिक्त पदभरती होईपर्यंत त्यांनी कंत्राटी कर्मचाऱ्यांना त्या ठिकाणी उपलब्ध करून द्यावं, तरच आमच्या कार्यरत कर्मचारी जे आहेत त्यांच्या कामामध्ये त्यांना मदत होईल, कार्यरत कर्मचाऱ्यावर कामाचा ताण येणार नाही.